क्रीम लावायला लागतो, मग ते गोरं दिसण्यासाठी. मला वाटायचं माझी उंची कमी आहे, उंची कमी आहे. हे शरीराला टोचून घेण्यापेक्षा, काय काय इंजेक्शन्स घेण्यापेक्षा तुमचं मन सुंदर आहे की तुम्ही सुंदरच दिसणार. वार्धक्य येतं आहे आपल्याला हळूहळू, म्हणजे आपल्याला जगण्याची संधी मिळत गेली. काही लोक तुमचं वय आपोआप आहे त्यापेक्षा कमी दिसायला लागेल. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अहोंचं चाललं आहे कमळाच्या बियांचं निरीक्षण. लोटस सीड कधी बरं येणार? मी बघितलं होतं, थोडे आलेत बघा छान कोंब, पण ते पुढे कसं कसं लावायचं, काय करायचं, ह्या ग्लासात पण त्यांनी टाकलेत. तर बघूया, ज सक्सेस झालं की तुम्हाला दाखवणारच आहे. मला पण उत्सुकता आहे कसं कसं होणार आहे पुढे, मी बघते त्याचे व्हिडिओ. तर आज आलेली नाही शर्मिला, त्याच्यामुळे घरातली सगळी कामं आम्हालाच करायची आहेत. तर आम्ही दोघं मिळून करतो आहे. मी केअर वगैरे काढून घेते, अहोंचं चाललं आहे दुसरं क्लिनिंग वगैरे काय काय, तर असं आहे. तर आज मला तुमच्याशी बोलायचं होतं म्हणून हा आज गडबडीचा व्हिडिओ आहे, म्हणजे एक महत्त्वाच्या विषयावर. तर काम करता करता बोलते. आज बिर्याणी बनवायची, तर बिर्याणीची तयारी चालली आहे. कारण शर्मिला संध्याकाळचा स्वयंपाक करते, सकाळचा तर मीच करते आणि आज तर दोन्ही टाईम मलाच करायचं आहे. तर विषय असा आहे की नुसतीच एक बातमी आली ना, ती Shefali jariwala अवघ्या बेचाळीस वर्षाची हार्ट अटॅकने ती गेली. ते गाणं तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, काटा लगा. मी तर पण पाहिलं होतं. आता बघा, माझ्यापेक्षाही लहान, म्हणून मला तर खूपच धक्का बसला. म्हणजे कसं काय असं एवढ्या कमी वयामध्ये हे लोकं म्हणजे एवढं मेंटेन करतात, स्वतःची एवढी काळजी घेतात, तरी हे असं होऊ शकतं. म्हणून म्हटलं थोडंसं बोलावं. तर जेव्हा जे काही न्यूज पाहते, जे काही आहे आपण ऐकतोय, वाचतोय किंवा बातम्यांमध्ये येतं आहे, तर त्याच्यामध्ये असं पण जाणवलं की काही लोकं म्हणजे सेलिब्रिटी लोकं किंवा हे सगळे जरे उच्चवर्गीय, उच्चभ्रू म्हणा, ह्या सगळ्या महिला आपलं वय दिसू नये म्हणून anti aging treatment घेतात. तर आणि उच्चभ्रू लोकांमध्ये किंवा सेलिब्रिटीमध्ये नाही बरं का, आता आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय वगैरे पण आहेत ना, उच्च मध्यमवर्गीय, त्यांच्यामध्ये पण ही क्रेज चालू झाली. कारण परवाच मी जेव्हा डेंटिस्टकडे गेली होती ना, तर तिथे सगळा बोर्डच लावला होता, म्हणजे बोटॉक्स ट्रीटमेंट, त्याच्यानंतर स्माईल डिझायनिंग वगैरे तर माहितीच आहे, ते समजू शकतो, पण बाकीचं पण त्यांनी हे anti aging प्रोसेस. म्हटलं इथे तर कोण सेलिब्रिटी, म्हणजे आपल्यासारखे सर्वसामान्य, म्हणजे ज्यांच्याकडे जरा बऱ्यापैकी आता पैसा येऊ लागला आणि ह्या गोष्टी तर आता पूर्वी खूप महाग होत्या, हळूहळू त्याची काय म्हणतात ना, परवडतील अशा पण किमतीत व्हायला लागलं, त्याच्यामुळे लोकं आक आकर्षले जातात. पण बायकांचं एक असतं की ना, आपलं वय दिसू नये असं प्रत्येक बाईला वाटतं. काय म्हणतात ना, पुरुषाचा पगार आणि बाईचं वय विचारू नये. पण वय ही अशी प्रक्रिया आहे ना, तर ती लपवायचं काय, हळूहळू आपण त्या प्रोसेसकडे जातोच ना. म्हणजे वय होणं, वृद्धा अवस्थेकडे जाणं किंवा प्रौढ होणं, याला इतकं का म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत वेगळं समजलं जातं? कारण का तर स्त्रीने सतत तरुण दिसावं, सुंदर राहावं, ती का कारण ती ना एक स्त्री नसून ती उपभोगाची वस्तू असं पूर्वीपासून चालत आले ना. राजे महाराजे त्यांच्या राण्या, त्याच्यामुळे त्या राण्या महाराण्या आपल्या स्वतःला सुंदर ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असत. कारण त्यावेळी कसं जास्तीत जास्त पुरुष यांना जास्तीत जास्त लग्न करू शकत असत ना. बहुभार्या की द्विभार्या बहुभार्या असं असायचं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीच्या मध्ये अनामिक भीती असायची. पण आता तर तसं काय राहिलं नाही. पण हळूहळू स्त्रीला ह्या गोष्टींची इतकी सवय झाली ना की तिला सतत वाटतं की मी सुंदर दिसावं, मी तरुण दिसावं, मी माझं वय दिसू नये म्हणून आटोकाट प्रयत्न केला जातो. बिर्याणीला दम द्यायला ठेवलं आहे, दम देते तिला मी आता. तर हां, कुठपर्यंत होतो आपण? हां, ती स्त्री ना स्वतःच प्रयत्न करते की मी सुंदर दिसावं, म्हणजे आता तिलाच वाटायला लागले. तर पूर्वी तर कसं होतं, एक असुरक्षित तिला वाटायचं की आपला पती दुसऱ्या कोणाकडे आकर्षिला जाऊ नये, कारण त्यावेळी पुरुष कितीही लग्न केली तरी चालत होतं, म्हणजे फार पूर्वी त्याला शतकं झाली तर. पण तसं आता नाही ना. आता कसं झालं आहे, ही सगळी प्रसारमाध्यमं, टी व्ही, वेगवेगळे चॅनल्स आणि प्रसिद्धीत राहण्यासाठी आणि लोकांची वाहवा मिळवण्यासाठी, लाईक्ससाठी वगैरे आपण जास्तीत जास्त सुंदर दिसावं, प्रेझेंटेबल दिसावं असं स्त्रियांना वाटायला लागलं आणि पुरुषांना पण वाटतंय. पुरुष पण बघा आता, पुरुषसुद्धा करतात आहेत या बोटॉक्स ट्रीटमेंट. तर म्हणून ह्या ज्या प्रक्रिया केल्या जातात त्याचा कुठेतरी परिणाम शरीरावर होतोय असं म्हटलं जातं. आता ते सिद्ध झालं आहे नाही झालं आहे, प्रत्येक डॉक्टर वेगळं सांगतात आहेत, मीडियामध्ये वेगळी चर्चा आली. पण मला तर वाटतं की असं काही आपल्या शरीरावर का आपण प्रयोग करायचे? ठीक आहे, सुंदर दिसायला हवं, छान दिसायला हवं, तर त्याच्यासाठी नैसर्गिकरित्या आपण प्रयत्न केले पाहिजेत ना. म्हणजे आपला आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे, आपण योग्य व्यायाम करूया, योगा करूया, प्राणायाम करूया, जेवढं होईल तेवढं एक्सरसाइज करूया, प्रॉपर डाएट ठेवूया आणि त्यातनं आपलं श शरीर सुदृढ ठेवण्याचा, आपला बांधा सुडौल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यासाठी व्यायाम करायचा भरपूर. आणि एवढं करूनसुद्धा वय हे वाढणार, ते काय मागे येणार नाही. फक्त त्याची जी प्रोसेस आहे, त्याची जी गती आहे ना, ती थोडीशी कमी होईल ह्या सगळ्या प्रकारामुळे. पण ते नैसर्गिक केलं तर चांगलं. शरीरावरती वेगवेगळे इंजेक्शन्स, काय औषधं पोटातनं घ्यायची, वेगवेगळे प्रकार. मागे पण मी एकदा बोलली होती, ते डायबिटीसवरचं ते औषध बरेच सेलिब्रिटी घेतात ते बारीक दिसण्यासाठी. तर असे सगळे प्रकार चाललेले आहेत. आणि मुळात काय माहिती आहे का, ती जी Shefali jariwala गेली, म्हणजे ते ऐकून वाईट वाटलं आणि तिच्या आत्म्याला शांती मिळो खरंच. असा दुर्दैवी प्रसंग कोणावर येऊ नये. पण खरं काय आहे, आतमध्ये काय काय घडलं हे आपल्याला जाणून घेण्याची उत्सुकता असते ना, की आपण का म्हणतो बापरे ही तर एवढी चांगली दिसत होती, मेंटेन होते, तरी हिला असं झालं, मग आपलं काय, असं आपण विचार करतो. पण तसं नाही आहे. या त्यांच्या ज्या जगामध्ये ना वेगवेगळ्या गोष्टी सुरू असतात ज्या आपल्याला माहीत नसतात. म्हणजे त्यांना सतत सुंदर दिसण्यासाठी, कॅमेरेपुढे व्यवस्थित राहण्यासाठी त्यांचा जीवाचा आटापिटा चाललेला असतो आणि त्याचा एक मानसिक ताण पण त्यांच्यावरती असतो.
तर असं सगळं ते आहे. पण मुळात ना आपण जसे आहोत ना तसे आपल्याला स्वीकारायचं. परमेश्वराने आपल्याला जसं दिलेलं आहे रंग रूप, ते स्वीकारून पुढे चालायचं. म्हणजे आता उदाहरणार्थ सांगते बघा, कोणाला आपला रंग सावळा आहे, कुणाला मी बारीकच आहे, कुणाला मी जाडच जास्त आहे, कुणाला मी उंच जास्त आहे, तर कुणाला मी आज उंचीच कमी आहे. असं प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कमी असते. कुणीही परिपूर्ण नाही. बरं असेल एखादी परिपूर्ण किंवा एखादी व्यक्ती परिपूर्ण तर खरंच ती देवाचीच देणगी म्हणायचं. तर आपल्याला जसं ठेवलं ना तसं आपण आपल्याला जर जेव्हा स्वीकारतो ना तर आपल्या मनातला तो न्यूनगंड कमी होतो. ती एक भीती आपल्या चार चौघांसमोर वावरताना मला लोकं काय म्हणतील, माझ्याकडेच बघतायत का, असं एक भास असतो आपल्याला. आपल्याला असं वाटतं. म्हणून मग कावळा आलाय म्हणून मग आपण काय करतो, आपल्या शरीरावर वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात करतो, वेगवेगळ्या क्रीम लावायला लागतो, मग ते गोरं दिसण्यासाठी, हो फेअरनेसचं पण काहीतरी ट्रीटमेंट घेत होती, फेअर होण्यासाठी, असे वेगवेगळे प्रकार केले जातात. आणि तरुण मुलं मुली मुलींना असं हे सांगावं असं वाटतं की असं काही करण्यापेक्षा जसं आहे ना तसं स्वीकारा आणि नॅचरली तुम्ही सुदृढ राहा. मग त्याच्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे वजन काटा झाला तरी चालेल. आता पूर्वी ना मला पण असं वाटायचं बरं का, माझी हाईट कमी, मग मला वाटायचं माझी उंची कमी आहे, उंची कमी आहे असं वाटायचं. पण नंतर मी म्हटलं आपल्याकडे इतक्या साऱ्या गोष्टी आहेत की त्या गोष्टीचा आपण आपल्याला त्रास का करून घ्यायचा, लोकं काय बोलतील ते बोलतील. म्हणजे आपल्यातले जे प्लस पॉईंट आहेत ना ते ओळखायचे आणि त्याच्यामधून आपल्याला घडवायचा, आपल्या आपला शोध आपण घ्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे आपण ना समाधानी राहू शकतो, आनंदी राहू शकतो. नाहीतर ती गोष्ट मनातल्या मनात ना आपल्याला सतत ना त्रास देत राहते त्या गोष्टीचा विचार करत. त्याच्यामुळे आपला रंग, रूप, उंची, दिसणं याच्यापेक्षा आपल्यामध्ये काय गुण आहेत, आपल्यामध्ये काय क्वालिटीज आहेत त्याच्याकडे लक्ष देऊया ना. हे शरीराला टोचून घेण्यापेक्षा, काय काय इंजेक्शन्स घेण्यापेक्षा, वेगवेगळ्या औषधं गोळ्या खाऊन आपलं सौंदर्य जपण्यापेक्षा आपल्या व्यक्तिमत्वाच्या वेगवेगळ्या पैलूमधून आपलं सौंदर्य जगापुढे आलं तर ते खूप चांगलं ना. आपल्या बोलण्यातनं, आपल्या वागण्यातनं, आपले जे काही छंद आहेत, आपली आवड आहे, आपले काही कलागुण आहेत, आपले जे बेस्ट पॉईंट आहेत की आपल्या ज्या क्षमता आहेत ना त्यांना विकसित करून आपण आपलं आंतरिक सौंदर्य फुलवलं पाहिजे. बाह्य सौंदर्य आज आहे उद्या नाही. आणि कितीही केलं, कितीही तुम्ही त्या सगळ्या ट्रीटमेंट घेतल्या तरी तुमचं वय हे आज ना उद्या दिसतंच. त्याच्यामुळे स्वतःला आहे तसं स्वीकारायचं. पण स्वीकारता स्वीकारता जर तुम्हाला नॅचरली काही गोष्टी स्वतःच्या फिटनेससाठी करता येतील त्या जरूर करायच्या आणि त्यातून तुम्ही स्वतः छान राहू शकता ना. आणि तुमचं मन सुंदर आहे की तुम्ही सुंदरच दिसणार. तर मला हे बोलायचं होतं, म्हणजे मनातलं बोलायचं होतं, कारण मी आत्ताच दोन तीन मुलींना माझ्या माझ्या संपर्कात ज्या ज्या मुली किंवा काय अशा येतात त्यांना मी आपली सांगते की बघा, म्हणजे कोणी कोणी कधी कधी मला म्हणतं ना, ओ तू तर अशीच आहे, तू जशी आहे तशी आहे. अशी नाही, मी आता मागचे जुने फोटो काढून बघितले, मी सुद्धा खूप बदललेली आहे, तेव्हासारखी नाही दिसत. ते होणारच आहे आज ना उद्या. व्हाईट केस होणार आहेत, ग्रे होणार आहेत, डोळ्याच्या इथे थोड्या थोड्या सुरकुत्या येणार आहेत, येणार. पण ते त्या येण्यामागे पण किती एक आयुष्याचं गणित आहे. म्हणजे ह्या सुरकुत्या आल्या, केस पांढरे झाले की वाटतं आपण आयुष्य किती जगलो उलट. म्हणजे वार्धक्य येतं आहे आपल्याला हळूहळू, म्हणजे आपल्याला जगण्याची संधी मिळत गेली. काही लोक अकालीच जातात, त्याच्यामुळे हे येणारं जे काय म्हणतात ना प्रौढत्व आहे, वार्धक्य आहे, त्याला आनंदाने स्वीकारायला पाहिजे ना. सतत तरुण दिसण्याचा अट्टाहास करून कसं बरं चालेल. आणि त्यातून स्वस्थ मस्त राहण्यासाठी योगा, प्राणायाम आणि बेस्ट म्हणजे तुमचा आहार, या दोष दोन गोष्टी करा. तुमचं वय आपोआप आहे त्यापेक्षा कमी दिसायला लागेल, असं मला तरी वाटतं. चला, ह्याच विषयावर बोलायचं म्हणजे आज छोटासा व्हिडिओ, आज बाकीचं खूप सारी कामं आहेत, ती सगळी कर दाखवत बसणार नाही, कारण आज मी पूर्ण दिवस कामात बिझी असणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. मनातलं तुमच्यावर शेअर करते आणि या गप्पांच्या कट्ट्यावर अशा वेगवेगळ्या विषयावर आपण गप्पा करत असतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Bye bye.